आज आपण या व्हिडिओमध्ये बुधवार येत्या 1 तारखेपासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला अनेक नियम बदलतात, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर पडतो. येत्या बुधवारपासून वर्षातील पाचवा महिना म्हणजेच मे महिन्याला सुरुवात होणार आहे. येत्या बुधवार 1 मे 2024 पासून देखील अनेक महत्त्वाच्या नियमात बदल होणार आहेत. त्याबद्दलची माहिती सर्वांनाच असणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. चला तर मग जाणून घेऊया येत्या 1 तारखेपासून काय काय होणार आहेत बदल. नंबर 1, ICICI bank आणि HDFC बँकेच्या ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी. ICICI बँकेने आपल्या ATM card म्हणजेच डेबिट कार्डच्या वार्षिक फी मध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. हे नवीन ATM card charges येत्या बुधवार 1 मे पासून लागू होणार आहेत. येत्या 1 तारखेपासून ICICI बँकेच्या शहरी भागातील खातेदारांना 200 रुपये चार्जेस म्हणजेच 200 रुपये फी, तर ग्रामीण भागातील खातेदारांना 99 रुपये वार्षिक ATM fee द्यावी लागेल. त्याशिवाय HDFC बँकेने सिनियर सिटीजन केअर या ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू केलेल्या विशेष FD योजनेची अंतिम मुदत आता येत्या 10 मे पर्यंत वाढवली आहे. आता नंबर 2, सरकारने घेतला मोठा निर्णय. राज्य शासनाने अलीकडेच घेतलेल्या एका निर्णयानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये आता सर्वच आवश्यक कागदपत्रांवर आईचे नाव असणे अनिवार्य असणार आहे. म्हणजेच आता सर्व महत्त्वाच्या कागदपत्रांवर जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड, मालमत्तेची कागदपत्र, त्याशिवाय जन्म प्रमाणपत्र, शाळेचा दाखला यावर आईचे नाव असणे आता बंधनकारक करण्यात आले आहे. या नियमाची अंमलबजावणी येत्या 1 तारखेपासून म्हणजेच 1 मे 2024 पासून लागू केली जाणार आहे, म्हणजे लागू होणार आहे. नंबर 3, गॅस सिलेंडरच्या किमती. सरकारी पेट्रोलियम कंपन्या IOCL म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच Indian gas, BPCL Bharat petroleum corporation limited म्हणजे भारत गॅस आणि हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच HP gas या कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच दर महिन्याच्या 1 तारखेला घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. मीडिया रिपोर्टनुसार येत्या 1 तारखेला म्हणजेच बुधवार दिनांक 1 मे पासून घरगुती वापराच्या LPG gas सिलेंडरच्या किमतीत बदल होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.